वाळूज महानगरातील तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत सौ माधुरी सोमासे, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. तसेच श्री राजन सोमासे, शिवसेना विभाग प्रमुख, राजर्षी शाहूनगर, सिडको वाळूज महानगर एक, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आता स्टॅम्प ड्युटी आकारली जाणार नाही, माहिती मंत्री आशिष शेलार यांची माहिती. रेडी रेकनर प्रमाणे किंमत आकारण्याचा निर्णय रद्द. दीनबंधू आणि सुवर्णप्राशन फाउंडेशनची वंचितांसोबत दिवाळी. आणि मनोज जरांगे मराठा आरक्षणानंतर शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आंदोलन उभारणार. आता पाहूयात महत्त्वाच्या बातम्या अगदी सविस्तर. गेली सतरा वर्ष सतत आरोग्य सेविका आशा वर्कर यांच्यासोबत भाऊबीज साजरी करतोय. आपण या विभागात खूप योजना आणल्या आहेत. याचा लाभ साडेबारा हजार पात्र बहिणींना होतोय. आता बहिणीच्या नावावर एखादी प्रॉपर्टी असेल तर त्याला आता स्टॅम्प ड्युटी आकारली जाणार नाही, याचा आम्ही विचार करतोय, अशी माहिती मंत्री आशिष शेलार यांनी आज दिली आहे. पंतप्रधान आवास योजनेतील घरांच्या किमती शीघ्रगणकानुसार असाव्यात हा राज्य शासनानं जारी केलेला निर्णय अखेर रद्द करण्यात आला. या निर्णयामुळे मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुण्यासारख्या शहरात पंतप्रधान आवास योजनेतील किमती आवाक्याबाहेर जात असल्यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याचं गृहनिर्माण विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलंय. त्यामुळे पंतप्रधान आवास योजनेतील घरांच्या किमती या परवडणाऱ्या असतील असा विश्वासही या अधिकाऱ्यानं व्यक्त केलाय. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील अतिदुर्गम अशा कलकसा गावात यावर्षी दिवाळीला वेगळाच आनंद अनुभवायला मिळालाय. देवरीची दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं कलकसा गावात आमची दिवाळी वंचितांसाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमात ग्रामस्थांना फराळ, मिठाई, नवीन कपडे तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. महिलांना आणि वृद्धांना नवीन कपडे देऊन दीनबंधू ग्रामीण विकास संस्थेनं समाजसेवेची नवी दिशा दाखवल्याचं पाहायला मिळालं.
भारतीय संस्कृतीमधील दिवाळी हा जो महत्वाचा सण आहे, हा महत्वाचा सण प्रत्येक व्यक्ती साजरा करू शकत नाही आणि म्हणून अशा वंचितांसाठी, गरजूंसाठी त्यांच्यासोबत त्यांना आपल्या आमच्या सगळ्या संस्थेच्या वतीनं आणि मित्र परिवाराच्या वतीनं आम्ही काही राशी गोळा करून, काही कलेक्शन करून समाजामध्ये अशी काही वंचित घटक आहे जी दिवाळी हा सण साजरा करू शकत नाही, अशा गरजूंपर्यंत पोहोचून आमच्यातला आमच्या परीनं जे जे आम्हाला जमते, जेवढं आमच्या पद्धतीनं आम्हाला जे सोयीचं होते अशा पद्धतीचा खारीचा वाटा तुमच्यासोबत शेअर करून, तुमच्यासोबत तुमच्यासोबत वाटा घालून आम्ही तुमच्यासोबत दिवाळी साजरी करायला या.
भावा बहिणीचं नातं दृढ करण्याचा आजचा भाऊबीजेचा सण सर्वत्र साजरा केला जातोय. दरम्यान कोल्हापुरातील कागल इथं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी लाडक्या बहिणींसोबत भाऊबीज साजरी केली आहे. यावेळी हजारो माता भगिनींनी लाडका भाऊ हसन मुश्रीफांचं औक्षण केल्यानंतर त्यांना मुश्रीफांकडून पूजेच्या ताटासह पणती आणि इतर साहित्याची भेट देण्यात आली. बहिणीच्या रक्षणासाठी सदैव सक्षम असल्याची ग्वाही यावेळी मुश्रीफांनी बहिणींना दिली आहे.
पण फार मोठा विकास या शहराचा केलेला आहे आणि देशाच्या आणि राज्याच्या नकाशावर ही कागल नगरपालिका आपण अग्रक्रमावर आणलेली आहे. आता ज्यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीची भाषणं सुरू होतील त्याचा आपण उहापोह जरूर करू. बहिणींना मी एवढीच विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचा काही मित्रपक्ष आला तर त्याला घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आणि आमचं जे चिन्ह घड्याळ आहे त्या आम्ही जे उमेदवार देतील त्या चिन्हासमोरचं बटन दाबणं हीच मला वाटते भाऊबीजेच्या अर्थानं तुम्हाला भावाला.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
सर्वप्रथम News Uncut वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांना आणि तमाम प्रतिनिधींना माझ्याकडून दीपावलीच्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. आणि गेल्या दोन वर्षापासून News Uncut वृत्तवाहिनी ही लोकांच्या अडीअडचणी आणि जे अन्याय अत्याचार या भागामध्ये घडत असताना हे सर्व दाखवण्याचं काम करते, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करते. त्यामुळं खरं तर News Uncut वृत्तवाहिनीचे आपण सर्वांनी सर्व जनतेनं News Uncut वृत्तवाहिनीचे आभार मानले पाहिजे आणि News Uncut वाहिनीला सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळं माझ्या सर्व तमाम News Uncut वाहिनीच्या माध्यमातून तमाम जनतेस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि पुनश्च एकदा प्रतिनिधी आणि प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. धुळ्याच्या शिरपूरमध्ये सणासुदीच्या काळात दुधातील भेसळ समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. शहरातील करवंद भागात राहणाऱ्या लक्ष्मी सुभाष यांनी कुंभारटेक परिसरातील जमजम डेअरीतून दूध आणलं होतं. तापवल्यानंतर हे दूध रबर सदृश झाल्यानं या महिलेनं तातडीने ही बाब नातेवाईकांमार्फत अन्न व औषध प्रशासनाला कळवली. यानंतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित दूध डेअरीमधून दुधाचे नमुने तपासणीसाठी घेतले असून त्यामध्ये भेसळ असल्यास कारवाई करण्याचा इशारा दिलाय. यवतमाळ शहरातील नंददीप फाउंडेशननं वंचितांसोबत दिवाळी साजरी करून त्यांना आनंद दिलाय. नंददीप फाउंडेशन हे निराधार आणि मानसिक आजारांनी ग्रस्त असलेल्या व्यक्तींसाठी कार्यरत असलेले एक संवेदनशील निवारा केंद्र आहे. या केंद्रात सध्या एकशे तीसहून अधिक स्त्री पुरुष मनोरुग्ण उपचार घेत असून केंद्राचे संस्थापक संदीप शिंदे हे दरवर्षी दिवाळी सण या रुग्णांसोबत साजरा करून सामाजिक संदेश देतात.
जय भगवान महासंघ आगामी निवडणुका ओबीसी समाजाला सोबत घेऊन लढणार असल्याची घोषणा अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी बीडमध्ये पत्रकार परिषदेत दिली आहे. ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतंत्र पद्धतीने निवडणूक लढण्याचा आमचा निर्धार असून आमच्या भूमिकेशी सहमत असलेला एखादा पक्ष आमच्यासोबत आल्यास त्याचं स्वागत करू, असं मत यावेळी बाळासाहेब सानप यांनी व्यक्त केलंय.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत, त्या निवडणुकामध्ये जय भगवान महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीला सोबत घेऊन आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढणार आहोत. गेली अनेक दिवसापासून आम्ही कोणासाठी तरी काम करतोय, परंतु ही लढाई आम्ही आमच्यासाठी लढणार आहे. जय भगवान महासंघाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष झाला आम्ही काम करतोय महाराष्ट्रामध्ये आणि आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास बेचाळीस पंचायत समितीचे मेंबर आणि आठ जिल्हा परिषदेचे मेंबर माझ्याकडे तयार.
मराठा आरक्षणासाठी रान पेटवणारे मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मैदानात उतरणार आहेत. अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये झालेल्या मोठ्या नुकसानीनंतरही शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली नसल्यानं जरांगे पाटलांनी थेट भाऊबीजेच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभारण्याचा इशारा सरकारला दिलाय. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
वाळूज महानगरातील तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत सौ माधुरी सोमासे, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. तसेच श्री राजन सोमासे, शिवसेना विभाग प्रमुख, राजर्षी शाहूनगर, सिडको वाळूज महानगर एक, छत्रपती संभाजीनगर.